नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो कडाव मैदानामध्ये. कडावमध्ये भव्य दिवस शर्ती भरलेल्या आहेत. बघू शकाल, मस्तपैकी सुंदर असा नियोजन आयोजित केलेला आहे. बघू शकाल, सुदामदा पवाल यांच्या माध्यमातून कडाव मैदानामध्ये बरेचसे मोठे मोठे नंदी देखील बघायला भेटतील आणि प्रेक्षणीय लढती पण आपल्याला बघायला भेटतील. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणते कोणते नंदी आलेले आहेत मैदानामध्ये ते देखील तुम्हाला दाखवतो. असा कडावचं मैदान बघू शकाल, बरीचशी मंडळी शर्तीसाठी आलेली आहेत. सुंदर अशी फाटी आहे बैलांसाठी पळण्यासाठी. बघू शकाल.
अविनाश शेठ पवार आपण आला असेल तर आपण स्टेजवर या.
लाईव्हचं नियोजन देखील आहे. KTC live या चॅनलवरती लाईव्ह असणार आहे. बघू शकाल. बघू शकाल, चालू सीझनचा बिंजोडचा बादशाह खुटारीचा सोन्या मैदानामध्ये आला. कडाव मैदानामध्ये प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला भेटेल सोन्याची. बघू शकाल, सोन्या, खुटारीचा सोन्या मैदानामध्ये आला. सोन्या.
दिवस मैदान आहे. सर्व गाड्या मालकांनी तेवढं सहकार्य करा. मैदानात सुंदर असं पार पाडलं पाहिजे संध्याकाळपर्यंत.
बघू शकाल, कडाव मैदानामध्ये 7878 पक्षा देखील पक्षाचा फेरा झालेला आहे.
लिंगारवाडी पनवेल, आपण लवकरात लवकर स्टेजवर.
आता पक्षाची सुंदर अशी शर्यत देखील बघायला भेटेल.
डोंगरवाले आलेले आहेत. आपली व्हॉट्सअपची गाडी आहे. सुदामदादा पवार यांची बैल निघाले. डीएसपी आपण देखील बैल करा.
बघू शकाल, बिंजोडचा बादशाह पिस्तूल मैदानामध्ये आला. आज प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल आपल्याला पिस्तूलची. बघू शकाल, 9197 पिस्तूल. बघू शकाल काकडवर. मित्रांनो, बघू शकाल, नंद्या पण आलेला आहे कडाव मैदानामध्ये. नंद्या सहाचा. बघू शकाल, कडाव मैदानामध्ये एवढी बैल आहेत, कचाकच मैदान भरलेलं आहे सगळं. सगळीकडे जिकडे बघाल तिकडे बैलच बांधलेले आहेत. बघू शकाल. बघू शकाल, चालू सीझनचा बिंजोडचा बादशाह 4x4 चारी खांदे गुंडा मैदानामध्ये आला. बघू शकाल, गुंडा 4x4 गुंडा. हा, बघू शकाल, शंभू 3535 ग्रुप एदोली यांचा रायबा मैदानामध्ये आला.
प्रसन्न मानकुले, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. ओंकार शेठ पवार, आपलं देखील हार्दिक स्वागत.
3535 ग्रुप एदोली.
त्यांची देखील सुंदर गाडी जमली.
बघू शकाल राजा 777 सोनू शेठ भोपतराव यांचा हिंदकेसरी राजा कशा प्रकारे सजवला आहे बघू शकाल. राजा, त्याचबरोबर सर्जा 777 बघू शकाल. सध्या बिंजोडमध्ये टॉपला नाव करणारा सर्जा 777. आज देखील मोठी बिनजोड बघायला भेटणार आहे सर्जाची कडाव मैदानामध्ये. सर्जा मित्रांनो बघू शकाल DSP ग्रुपचा सरपंच मैदानामध्ये आला कडाव मैदानामध्ये. सरपंचची मस्तपैकी आपल्याला एक प्रेक्षणीय लढत पाहायला भेटेल कडाव मैदानामध्ये. DSP group
उजवी 14,000 वर रोखा जोडले श्री काळभैरव प्रसन्न स्वामीने विशाल शेठ खरी चिंचपाडा पनवेल.
बघू शकाल. एक नंबर भाई, ना आला तू, ना आला तू आला काय. बघू शकाल कडाव मैदान बरेचसे बैल फेरा टाकायला चालवलेले आहेत बघू शकाल. असा काम आहे राखो डायरेक्ट लाईव्ह. मित्रांनो बघू शकाल 007 ववलेकरांचा फौजी निघाला विराज शेठ गायकवाड बघू शकाल. फौजी निघाला शर्यतीसाठी. ओके
आंबिवली.
बा. मित्रांनो बघू शकाल सोनू शेठ भोपतराव यांचा सर्जा 777 चालला शर्यतीसाठी. फॅन फॉलोइंग बघू शकाल सर्जाची. बब्बू शेठ पब्लिक बघा सर्जाच्या वाटी.
दोन बादल्या दोन गोंडे यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर करू द्या. बिनजोड बिनजोड एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर दोन गोंडे
गणपती बाप्पा आहे आपल्या पाठीशी, म्हणून आज आपल्याला म्हणजे मला आनंद एवढा झालेला आहे का राजाने एवढा माझा गुलाल केला म्हणजे तेवढा आनंद नाही झालेला मला आज या शर्यतीमध्ये आनंद झालेला आहे. कारण कसं झालं, मी समोर रिक्वेस्ट करत होतो त्या माणसाला का गावात शर्यत नको, तरी त्या व्यक्तीने शर्यत करायला लावली. ठीक आहे, असू दे काय असते तेव्हा माझी शरद करल नाही करल तिला आमची गोष्ट आहे. परत का आता शेवटीला नशिबाचा भाग असतो, गुलाल होता, गुलाल झाला. गुंडा आणि सर्जा 777 मला आज गावच्या मैदानामध्ये गुलाल दिलेला आहे 2025मध्ये. आनंद झाला खूप.
दादा, आताच्या काळात ना कसे आहेत, कुठेतरी ना आपले खिलार नंदी पलतात, पण त्यांच्यामध्ये त्यांनाच कुठेतरी मागे पुढे करत आपला एक गावठी नंदी गुंडा म्हणून पलतो, त्याबद्दल सांगा ना.
गुंडाचा म्हणायला गेलो तर गुंडाचा मालक म्हणजे एक मालक मीच आहे त्या बैलाचा असं म्हणायला गेलो तर. पण तो उंचीने कमी असल्यामुळे मी पण जरा घाबरायचो, कारण की तो पुढच्या ह्याच्यामध्ये एवढा पळतो का तो कुठल्याही बैलाला मी त्याला बोलायचो, अरे बाबा तुझ्या बैलाला मी बैल दिला तो पैरा मागाचा, तुझ्या बैलाला बैल दिला तुझा बैल तोंडाला हा ओव्हरटेक पळणार हे मला माहिती आहे. मी घाबरायचो, परत मला पैरं कोण देतील न देतील ह्या भीतीने मी देतो. पण शेवटीला आज मला तोच गुंड्याने गावात मला माझी इज्जत राखली. मी त्याला थोडासा नाकारत होतो का तर गावठी बैल आहे, छोटा उंचीला कमी आहे आणि परत आपला जर तोंडाला जर वाढताना दिसला तर मग पैरे होईत ना. आजचा जमाना कसा आहे तो तुम्हाला पण माहिती आहे का पैऱ्याच्या बाबतीत पैरे होईत नाही आहेत, काय होईत नाही. त्यामुळं आज त्यांनीच माझी इज्जत राखली आणि त्यांनीच माझं नाव राखलं.
कुठेतरी एका शेतकऱ्याच्या धावणीतला बैल आज मैदानात पळायला आला आणि त्यांनी गुलाल दिला, काय सांगाल?
माझं बोलण्यासारखा नाही एवढा आनंद झाला. तुम्हाला बोललो नाही मी, राजा एवढा पळत होता, राजांचं माझं खूप नाव केलेलं आहे. आता त्याला मी पळणार नव्हतंच राजाला, पण डॉक्टरने मला सांगितलं की बैल बसून ठेवू नकोस, बैलाला त्रास होतोय, तू व्यायाम चालू कर. म्हणून मी त्याला असा 15 दिवसात 8 दिवसात फेरा काढतो. आता परत त्याला आजच्या गावच्या मैदानात पळवायचा होता, मला फेरा काढायचा होता, पण काही कारणास्तव मी नाही पळवला.
दादा, हे आता सर्जा आणि गुंडाचे जसे राजाचे फॅन्स आहेत त्याप्रमाणे जमा झालेले आहेत, या फॅन्ससाठी काय सांगाल तुम्ही?
फॅन्स म्हणजे फॅन्स पण आहेत आणि हे सगळे आमची गावातले मुलं आहेत. माझ्याबरोबर असतात, रुपेशबरोबर असतात, आमच्या बाल दिगंबर ग्रुप गावातले आमचे जेवढे बैल आहेत आम्ही बाल दिगंबर प्रसन्न त्या नावाने शर्यत पुढचं नाव असतं आमचं, त्या नावाने शर्यती सगळे खेळतो. त्यामुळे ही सर्व एकत्र पोर झालेली आहेत आमच्या गावातली.
आणि आजच्या शर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे बर्थडे निमित्त शर्यत होती. आज आपले दादा देखील सोबत आहे, दादांचा देखील काल बर्थडे होता, तसेच विशू दादा यांचा देखील बर्थडे होता त्यांच्या.
मी 51,000 रुपयावर नाव सोडलं होतं, तर दोन्ही दिवसावरती नाव सोडलं होतं. आता त्याच्यावरती संदेश शेळके, सैतान बैलाचे मालक म्हणजे राजाचे पण मालक, सर्जाचे मालक आणि विशू दादा बोराडे यांचा दोघांचा वाढदिवस होता. त्याच्यामध्ये त्याच्या वेळ विंजोडा नाव सोडलेलं आपण बॅनरवरती, काल बॅनरवर त्यांच्या नावानिमित्त बर्थडे निमित्त शर्यत जमली होती आपली.
मित्रांनो पाहू शकता त्या ठिकाणी ना गुंडाचं देखील खूप मोठं नाव सोडलेलं, सेम त्याच बॅनर होता का?
नाही, त्याला पायरा वेगळा होता, याला पायरा वेगळा होता. पायरा आमचा आत्ता मैदानामध्ये आल्याच्या नंतर आमचा समोरचा पायरा कॅन्सल झाल्याच्या नंतर मी तुम्हाला बोलत होता टाक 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 टाक, पण मी तुम्हाला सांगितलं काही कारणास्तव मी त्याला टाकत नव्हतं, कारण की ते शेवटीला तो नंदी आहे, ते त्याला एवढे आता परत जरी नेला तर तो म्हणत तेवढाच पळणार आहे, जेवढा आता पळाला तेवढाच अजून पळणार पाहिजे.
मला ना कुठेतरी ना हा गुंडामध्ये बकासूरच्या गुण दिसत आहेत का सांगाल?
100% ते गुण आहेतच. थोडी उंची अजून थोडी निघली ना त्याची तर चांगलं होईल. आता बघू त्याची त्याला रूप वगैरे दिलं देवानी, पण त्याच्यामध्ये बकासूरचे गुण 100% उतरलेले आहेत.
नक्कीच दादा, आणि हाच जल्लोष आणि हाच गुलाल मिळत राहो. आणि तुमच्या दावणीला अजून राजा देखील, राजाची असं तब्येत कशी आहे काय?
राय तब्येत बरी आहे आता. राजा तुम्हाला बोललो मी का फेरे झाले दोन, लवकर लवकर बरा होईल.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी.
ठीक आहे, ओके. हे कोण रे, कोण आहे रे? कोणाला लागले? एक फेरा काढला, डॉक्टर सांगितलं सध्या एक महिना आपण गॅप देऊ, एक महिन्याच्या नंतर जरा व्यायाम चालू कर. तर त्याला चालवणं वगैरे चालू केले. नंतर बघू एक महिन्याच्या नंतर एक धमाका करायचा, मोठा धमाका करायचा. आता गेल्या वर्षी धमाका करताना तसं एक धमाका करणार, परत बंद करणार. बरेच जण बोलतात का बैल बाद झाला, बैल बाद न झाला. एकदा तरी बैल काढणार, एकदा तरी बैल काढणार, एकदा धमाका करणार परत एकदा.
नक्कीच ना, कारण मागची जी एक 2024 सीझन गेली ना, कुठेतरी राजाच्या नावावर राहिली ती सीझन.
100% 2025 पण राजाच्या नावावर राहणार, एवढे शब्द आहेत तुम्हाला मी.
चालेल, धन्यवाद. एक चांगला गुलाल घेतला आणि सर्जाला पण राजाच्या पावलं पावली तुम्ही आता घडवत राहा.
आम्ही दुपारपासून नाव ठेवलं होतं बिनजोडला, पण अजूनपर्यंत आम्हाला जोड नाही झाला. मग आम्ही दुपारनंतर आता नाव आम्ही आमचं काढून घेतलं. नाही, तशी हा जो बैलगाड्याचा छंद आहे आणि बैलांवर प्रेम करणारा कर्जतमधला वर्ग जास्ती, आपल्यापेक्षा पण या लोकांना बैलाची हौस आपल्यापेक्षा जास्ती.
नाना, या मैदानाविषयी तुमची माहिती द्या. खूप लांबशी तुम्ही या देखील मैदानाला आले.
नाही, हा मैदान काढावं म्हणजे असं आहे की माझे मामा पण कर्जतचेच, त्याच्यामुळे आम्हाला या मैदानाला यायचंच होतं.
आणखी ना याच मैदानाला कुठेतरी बकासूर देखील या मैदानाला इथेच या होम ग्राउंडला उतरतो.
हो, उतरतो ना.
आम्हाला ही गाडी सर्जा आणि बकासूर पुन्हा कधी वरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहता पलताना दिसेल?
100%.
कडाव मैदानाचं आयोजन खूप सुंदर असं केलं होतं आणि 2:30 वाजल्यापासून आपल्या बिनजोडला नाव होतं. तेजाची गाडी 2:30 वाजता जमली होती. 2:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत वाजले, पण गाडी काय सुटली नाही. शेवटी मलाच जायला लागलं खाली. खाली गेल्यानंतर तेजाची गाडी कसं तरी रिक्वेस्ट करून याला त्याला सांगून ती गाडीची सुट्टी पण केली. आणि इकडे आल्यानंतर कळालं का ते आत्ताच लगेच त्याच्यावरती 5:15 5:30ला नाव फिरलं सोनू भोपतराव यांचा. पण मी त्यांना रिक्वेस्ट केली का बाबा काळोख आहे, बैल तोंड करता करता बैल मैदानात हाणता हाणता काळोख पडेल, आपण ही गाडी रद्द करू. तुम्हाला जर खेळायचं असेल तर पुढच्या मैदानात पण खेळू, आणि जर तुम्हाला गाडी खेळायची असेल तर मधीतून गाडी जात असेल तर मी खेळायला तयार आहे. पण त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी पण संयमाची भूमिका घेतली आणि रद्द केली आम्ही गाडी. आणि मग येऊन आम्ही आता संध्याकाळची वेळ आहे, आज आता रात्र मोठी दिवस छोटा आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर लवकर जोड झाला असता तर प्रेक्षकांना आनंद घेता आला असता दोन्ही शर्तीचा.
आज जरी नाना या बिनजोड मैदानात नसले तरी ते देखील कॉल करून अपडेट घेतले, त्याबाबत माहिती द्या ना.
नानांचे सकाळपासून 4 कॉल आले, गाडी पोचले का, नाव दिलं का, कोणी फिरवली का, सगळ्या गोष्टी ते नाना अपडेट. आता तुमच्या समोर पण बघा, नानांचा फोन आला होता, झाली का गाडी, कसं काय, तेजाच्या बद्दल पण विचारत होते, भुंगाच्या बद्दल पण विचारत होते. त्यांना काळजी आहे बैलांची, शेवटी महादेवाची नंदी आहेत, दोघां बैलांची त्यांना काळजी आहे.
आणि छान वाटतं नानांचा फोन येतो. तसंच नानांचाच आपला चेला ह्यो पंकज असतो गाडीवरती. तेजाने पण सुंदर असा विजय प्राप्त केला. गुडवणवाल्यांचा बैल होता त्याच्यामध्ये शाहीर आणि तेजा आणि आपला मित्र किरण शेलार याचा अर्जुन होता. सुंदर अशी गाडी, तोही नाव बिनजोडलाच होता. सुंदर अशी गाडी पळाली आणि अंतरात गाडी गुलालात राहिली.
आज दावणीच्या वस्तादाने तुम्हाला गुलाल दिला, सांगा ना.
तो तर आमचा.